मिनिटात पाणी एवढं जोरदार.
आणि खाली तर दुप्पट पाणी होतं सर, त्या नदीला आपण तिथं वाघेवर.
Double line. English किती लागते तुला? एक इंग्लिश. सिंगल लाईन दोन.
जिंदगी मिला अवसर तो फिर मिलेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे, वंदे, वंदे.
न्यूज 18 लोकमत त्याचे पत्रकार की विलासजी बडे यांनी जी बाईट, ती मुलगी देवयानी आपल्या समोर आहे आणि हिची बाईट जी महाराष्ट्रभर फिरली तेही सगळ्यांनी बघितली, तीच बाईट आम्ही सुद्धा बघितली आणि त्या बाईटमुळे आज आम्ही इथे वाघे गव्हाण, परांडा तालुका, धाराशिव जिल्हा इथे आम्ही आलोय. हा धाराशिव जिल्हा हा मला वाटतं आकांक्षित म्हणून शासन नीती आयोगाने म्हणजे शासकीय स्तरावर जाहीर केलेला आहे. तर मी मनापासून त्यांचं कौतुक करतो आणि तुम्ही असेच पुढे जा. शिक्षणा वाचून कोणी वंचित राहू नये म्हणून मी न्यूज 18 लोकमत, मी विलासजी बडे यांना धन्यवाद देतो की तुमच्यामुळे आम्हाला कळलं आणि आम्ही जवळजवळ या तालुक्यातले 5300 विद्यार्थी आहेत, 138 शाळा आहेत, या सगळ्या शाळांना आम्ही शैक्षणिक साहित्य पुरवणार आहोत. आणि पुन्हा एकदा देवयानीचं मनापासून मी कौतुक करेन. असा प्रसंग कोणावरही येऊ नये ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, परंतु आलाच तर आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत, हे देखील मी तुम्हाला याच्यातून सांगतो. धन्यवाद. पेन्सिल, खोड रबर, शार्पनर हे फक्त तुमच्यासाठी का आणलंय? तुम्ही शिकावं म्हणून. तुम्ही शिक्षकांचा, आपल्या आई वडिलांचा, कुटुंबाचा आणि गावातील सगळ्यांचाच नेहमी मान सन्मान ठेवायचा. ठेवाल ना? नक्की? नाही तर आईने आम्हाला काहीतरी फ्राईड राईस नाही बनवली म्हणून आम्ही चिडू असं नाही ना होणार? नक्की? तर नक्की लक्षात ठेवा, सगळ्यांनी मान सन्मान राखायचा. आम्ही पनवेलवरनं तुमच्यासाठी आलोय, कारण तुम्हाला ही बॅग, सगळं साहित्य घेऊन आलोय. तुमच्या शाळेला आता प्रोजेक्टरवर बघायचे का तुम्ही आधी? प्रोजेक्टर लावायचे का, का नाही?
मोठी टीव्ही आपली.
मोठी टीव्ही लावायचे का? मग आता ती टीव्ही खराब झाली असणार ना? मग तुम्हाला प्रोजेक्टर सर म्हणजे भिंतीवर तुम्ही करता? मग एक प्रोजेक्टर पण तुम्हाला येत्या 2-3 दिवसात पाठवून देतो शाळेला, चालेल?
बघा, लक्षात ठेवा, तुम्ही शिकायचंय, शिकण्यात कोणीही कमी पडायचं नाही. पुन्हा हे आयुष्य मिळत नाही. लक्षात आलं? सगळ्यांचा मान सन्मान ठेवून शिकायचंय. ओके? सगळे कोण कोण मान सन्मान ठेवणार, हात वर करा. सगळ्यांचे हात वर आहेत. कोण मान सन्मान ठेवणार नाही त्यांनी हात वर करा. बघ, हसले ना सगळे? बघ, असंच हसत खेळत राहा.
जवळजवळ 100% ऊसाचं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी पाहिलेल्या स्वप्नांचा एका रात्रीत चक्काचूर झाला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. जगण्याची उमेदच राहिलेली नाही. परंतु ज्यावेळेस प्रीतम दादासारखी दानशूर मोठ्या मनाची माणसं पनवेल सारख्या लांब शहरातून ज्यावेळेस मदतीसाठी धावून येतात, ही फक्त मदत नाही, ही जगण्याची उमेद आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे आणि या वस्तू तुम्ही खऱ्या अर्थानं आमच्यापर्यंत आणलेल्या आहे. म्हणूनच आज आमच्यामध्ये जगण्याची ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि नवजीवनाची नवसंजीवनी घेऊन दादा तुमच्या मदतीमुळे आम्ही नक्कीच नवजीवन सुरू केल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला शब्द देतो. तसेच या ठिकाणी तुम्ही आलात, हे काही एकट्याचं काम नाही, परंतु तुमच्यासारखी माणसं मदतीला धावून येतात आणि त्यावेळेस आमचा संसार उभा राहतो. कारण दादा, तुमच्यामुळं जरी मोडीला संसार, नाही मोडला पाठीचा कणा, तुम्ही फक्त पाठीवरती थाप टाकून लढ म्हणा, लढ म्हणा, लढ म्हणा. आणि हे उपकार भविष्यामध्ये दादा आम्ही तुमचे कधीही विसरणार नाही. उपकाराची परतफेड उपकारांना केल्याशिवाय राहणार नाही. कारण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. एके दिवशी घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, दुबळी माझी झोळी. खरं तर दादा, तुमचं कार्य इतकं उत्तम आहे की दादा, जवळजवळ या पूरग्रस्त क्षेत्रातील 138 शाळातील 536, 5336 मुलांना सर्व शालेय उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आहे आणि त्याचा प्रारंभ आपल्या नगरीमधून झालेला आहे. हे कार्य सोपं नाही, परंतु नक्कीच दादा तुमच्या कार्याला यश आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानिमित्त.